जय शिवराय मित्रांनो, आज आहे अठरा सप्टेंबर आणि संध्याकाळचे साडेसात वाजलेत. हा व्हिडिओ खास त्या लोकांसाठी आहे जो आपण इन्स्टा आणि फेसबुकवरती एक व्हिडिओ अपलोड केला आहे शॉर्ट रील म्हणून एकोणीसच्या अलर्ट संदर्भामध्ये. काही जणांनी त्याचं बऱ्यापैकी सतर्क राहण्याचा निर्णय घेतला आहे, पण काही जणांनी त्याची मजाक उडवली आहे. ज्या वातावरणामध्ये तुम्हाला तो अलर्ट दिला जातोय तो तुमच्या परिवाराचा, तुमच्या जनावरांचा मागच्यासारखा हाल होऊ नये म्हणून तो व्हिडिओ दिलेला होता. आणि त्या व्हिडिओमध्ये जे काही अलर्ट दिले आहेत ते नदीकाठच्या शेतकऱ्यांना दिले आहेत. अलर्ट दिला आहे म्हणजे सगळ्याच महाराष्ट्र वाहून जाईल असा त्याचा अर्थ होत नाही आहे. त्यामुळे जे काही चार दोन नमुने होते त्या नमुन्याला एक विनंती आहे, तोडकर हवामान अंदाज ज्या वेळेपासून महाराष्ट्रात आलो ना त्यापासून बऱ्याच जणांची दुकानं ही बंद पडायला लागली. त्यामुळे तुम्ही कोणाचेही चाहते असू द्या, तुम्हाला माझ्या व्हिडिओ बघण्याची आणि माझं कमेंट बॉक्स ओपन असून सुद्धा तुम्हाला बोलायची संधी मिळाली. अनेक ठिकाणी त्या संध्या मिळतही नाही आहे. आजपासून तुमच्या तोंडावरती सांगतोय की ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या पेरण्या देखील तुमच्या माझ्या पेड प्रमो मेंबरशिप घेतल्याशिवाय होणार नाहीत, हे मात्र नक्की आहे. आता जी काही मी फ्री सर्व्हिस दिलोय, इंटा इन्स्टा असेल, फेसबुक असेल वगैरे, याला पेमेंट भरायची वेळ तुमच्यावरती नक्की येईल. त्या चार दोन नमुन्याला हा माझा संदेश असेल. आता वळूयात अंदाजाकडे. आजच्या अंदाजामध्ये एकोणीस तारखेची जी काही आपण अलर्ट दिले आहेत ते कशा संदर्भात दिले ते पहिले पाहूयात. काही जणांना थोडा म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या चार पाच जिल्ह्यांना थोडीशी विश्रांती मिळते एक दोन दिवसासाठी. त्या विश्रांतीमध्ये काय करू शकता हे देखील पाहूयात. तत्पूर्वी एकोणीस तारखेला आता अठराची सकाळ म्हणजे उद्याची सकाळ, एकोणीसची सकाळ आणि संध्याकाळी मध्यरात्री, हे काही दिवसा घडणाऱ्या गोष्टी आहेत, दिवसा पण घडू शकतात तुरळक ठिकाणी, पण हे मध्यरात्रीचा दिलेला इशारा होता तो सतर्क राहण्यासाठी दिलेला आहे. की आता बघितलं आपण पैठणचं जे काही धरण आहे पैठण क्षेत्रामध्ये ते ओव्हरफ्लो झालेलं आहे. जर अशा ठिकाणी जर हे अलर्ट झाला तर त्या ठिकाणी गोदाकाठच्या शेतकऱ्यांना थोडा अलर्ट राहतो, त्यामुळे तो आपण इशारा दिलाय. तुमच्या जीवाची काळजी म्हणून तो अंदाज दिलाय. अन्यथा तुमचे तर बाकीच्यांचे थंबनेल तर आपण पाहतो रोज, महाराष्ट्र वाचू दे, नामुक होऊ दे, दमुक होऊ दे, ठीक आहे. तर उद्या एकोणीस तारखेला हा लातूर पट्टा देखील थोडासा अलर्टमध्ये आहे. त्यानंतर धाराशिव, मोहोळ, वर माढा हा जे काही तुळजापूर वगैरे भाग आहे, सोलापूर यांनी थोडंसं अलर्टमध्ये राहायचं. सगळ्याच ठिकाणी होत नाही, चार दोन ठिकाणी होतात, ज्यामध्ये बऱ्याच जणांचं लाखोचं किंवा संसार उद्ध्वस्त होतो अशी गोष्ट असते. यानंतर अहिल्यानगरसुद्धा अलर्टमध्ये राहायला राहायला पाहिजे. गंगापूर, पैठण, इथे श्रीरामपूर, संगमनेर देखील थोडा अलर्टमध्ये होत्या. पुणे ते सातारा, सातारा ते सांगली हा रत्नागिरीचा पट्टा देखील अलर्टमध्ये आहे. बाकी इकडे अलर्ट म्हणून नाहीये, पण सकाळच्या पारी एक मोठी सिस्टम येणार आहे, चार दोन चार दोन तालुके त्यामध्ये घेतले जाईल असा याच्यामधनं संदेश आहे. आता सध्या आपण जर पाहिलं ना, आजच्या अठरा तारखेला दुपारी ह्या कर्जत करमाळ्याच्या काही भागांमध्ये, जामखेडच्या या मधल्या पट्ट्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे, मुसळधार झालाय, विजांचा कडकडाट देखील झाला तीन साडेतीनच्या सुमारासमध्ये.
जे दोन दिवस चांगली विश्रांती थोडी मिळू शकते, फवारण्या वगैरे काय जे काही तुमच्या पद्धतीने कामे करायची त्यामध्ये पाऊस आहे का नाही या बाबतीत देखील बोलूयात. यामध्ये चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, थोडंफार तौमसा, चामूर हे काही खंडेश्वर आहे, यवतमाळचा मोरगाव, राळेगाव, सिंधी, चंद्रपा, भद्रावती, चिमूर, वरोडा, हिंगणघाट हे जे काही परिसर आहेत, आपण इथे हा जो काही राऊंड केलेला आहे, हा जो काही एरिया आहे, या एरियामध्ये वीस आणि एकवीस सप्टेंबरला वातावरण थोडं दहा टक्क्यावरती येऊन ठेपते, म्हणजे दहा टक्केच ठिकाणी झालं त्याला स्थानिक वातावरणाचा, <clears throat> अन्यथा मोठी वातावरणाची टफ लाईन वगैरे ह्या भागात बनत नाही आहे, त्यामुळे जास्त काही दोन दिवस घाबरण्याचं काही कारण नाही आहे. पण हे जे काही इथून पुढेचा जो काही भाग आहे इथे मात्र चाळीस पन्नास टक्केवारीनुसार वातावरण जे काही वाशिममध्ये, हिंगोलीमध्ये, यवतमाळच्या उमरखेड, माहूरमध्ये काही ठिकाणी हे इथं बनत जाणार आहे. दिवसा आता इथून पुढे काय होणार आहे, दिवसा सकाळच्या पारी जर पाऊस पडला तर दिवसा वातावरण मोकळं झाल्यासारखं वाटेल आणि रात्रीच्या वेळेला हे वातावरण पुन्हा सक्रिय होऊ शकतं. म्हणजे रात्रीची मध्यरात्र दिवसा मिडियम रेंज म्हणजे कुठे स्थानिक वातावरणासारखा झाला बीड, धारूर वगैरे किंवा वरच्या ह्या पट्ट्यामध्ये. आता इथून पुढे पाऊस काय करतोय, वरच्या साईडला परेशान करतोय. म्हणजे हा जो काही दिंडोरी, नाशिक, इगतपुरी हा जो काही पट्टा आहे, सिंधुदुर्ग, आपला इगतपुरी, खेड, मावळ, शिरूर वगैरे साताऱ्याचा काही भाग आहे, या पट्ट्याला पाऊस आता इथून पुढे परेशान करत जातो. पण आता हे जे काही मराठवाड्यातले पट्टे आहेत ह्या दोन तीन दिवस मध्यस्थानी दिवसा तुरळक ठिकाणी याचा इफेक्ट पडत जाईल, सर्वदूर नाहीये. पण इथून पुढे जो काही भाग आहे ते बऱ्याच ठिकाणी ऐंशी नव्वद टक्क्याची व्याप्ती आहे. सरळ सरळ सांगायचं म्हणलं तर पश्चिम महाराष्ट्र ही ऐंशी टक्क्याची व्याप्ती, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा हा जो काही मध्य भाग आहे दिवसा तीस ते चाळीस टक्क्याची व्याप्ती कुठे मोठे पाऊस पडणार आहे आणि हीच व्याप्ती संध्याकाळच्या वेळेला जास्त वाढू शकते, इथे सुद्धा संध्याकाळी जास्त वाढू शकते. जो अलर्ट दिला एकोणीसचा तो हा भाग तुम्हाला मी सुरुवातीला समजून सांगितलाय, या भागांना तो अलर्ट नाहीये. विदर्भालाही तो अलर्ट दिलेला नाही, कुठे तुरळक ठिकाणी त्या गोष्टी घडतील. फक्त आपण काय सांगितलंय, दक्षिण महाराष्ट्र म्हणजे हा जो काही भाग आहे सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूरचा वगैरे भाग येतो त्याच्यामध्ये, आणि हा मराठवाड्याचा भाग आहे, म्हणजे इथे काही ठिकाणी त्या एकोणीसला ही भीती होऊ शकते या संदर्भात दिलाय. आता मराठवाड्यामध्ये एखादा असा दिवस आहे का शेतकऱ्यांना कामं वगैरे करता येईल, तर या घनसावंगी, जालना, बीड पट्ट्यामध्ये एक पंचवीस तारीख अशी आहे ज्या दिवशी तुम्हाला एक दिवसासाठी वातावरण त्या दिवशी संध्याकाळी बनेल. ह्या एक दिवसासाठी तुम्हाला काय फवारणी वगैरे काही कामं करायची किंवा काही जणांचे थोडेफार सोयाबीन पण काढणं चालू होईल एवढ्या वातावरणामध्ये सुद्धा त्यांनी रिस्क घेतली तर ती गोळा करता येईल अशी परिस्थिती किंवा त्या हडकतील अशी परिस्थिती ह्या पंचवीस तारखेला आहे, म्हणजे प पंचवीस सप्टेंबरला असेल. आता राहिली गोष्ट काही जणांचे धरणं वगैरे भरण्याची, तुरळक ठिकाणी असे भाग आहेत, तर ह्या भागामध्ये विनंती आहे, आता हा पाऊस जिंकला आहे अठ्ठावीस तारखेपर्यंत, या टायमिंगपर्यंत जे काही लो प्रेशर मी तुम्हाला सांगितलं आहे चोवीस पंचवीसच्या नंतर ते लो प्रेशर आल्यानंतर तुमच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. आणि हा जो काही शहादा वगैरे भाग आहे ते आज अनेक ठिकाणी सकाळच्या पारी बरा झालाय, परत रात्री बेरात्री इथे पुन्हा होऊ शकतो. अशा भागांचं समाधान व्हायला अजूनही कालावधी आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑक्टोबर हिटमुळे ऑक्टोबर हिटमुळे वातावरण पुन्हा डेव्हलप होऊ शकतं. त्याला टायमिंग आहे, ती टायमिंग देखील व्हिडिओच्या माध्यमातून देऊ. पण जे काही I am D किंवा स्कायमेटचं नाव घेऊन आपल्या इथे कमेंट करायला आले होते मगाशी दुपारा बोंबलत स्कायमेटवरती आपल्या इन्स्टावरती, तर त्यांना एक विनंती आहे, तुमच्या स्कायमेट किंवा I am डीला विचारा की सोयाबीन कधी काढायची. हा माझा सवाल असेल. जे बोंबलत घेऊन आलता ना तू माझ्याकडे की हे असं आहे, हे चुकीचं आहे, हा चुकीचा अंदाज सांगतो वगैरे वगैरे, मग तुझ्या I am डीला विचार की शेतकऱ्याने जे काही सोयाबीन काढायची ही कधी काढायची, तारीख देऊन टाक म्हणा. कमीत कमी पंधरा दिवसापर्यंत तरी ठीकठाक अंदाज देऊन टाका. ज्यावेळेस अलर्ट व्हायचा ना त्याच्या आधी एक तासाने हे संदेश देतात. एक तासामध्ये काय करताल तुम्ही? वड्याचं पाणी ओसरायला तीन घंटे लागतात किंवा चार घंटे लागतात. तुम्ही एका तासामध्ये काय कराल किंवा चार तास अगोदर दिले तरी काय करताल? हे आम्ही चार चार दिवस अगोदर, आठ आठ पंधरा पंधरा दिवस अगोदर हे अलर्ट्स देऊन शेतकऱ्यांना सतर्क करतो. हा येणारा पाऊस आम्ही पंधरा ते वीस दिवस अगोदर सांगितला होता. हा ओला दुष्काळ होणार आहे तो मॅसेज दीड महिन्यापूर्वी सांगितला होता. आणि या पलीकडे जाऊन सांगतो तुम्हाला की हा पावसाळा कसा राहील, हा पाच मार्चचा व्हिडिओ आपल्या यूट्यूबवरती, तो देखील जाऊन बघा. जर यामध्ये ज्या काही ओला दुष्काळ आहे, लानिना होणार आहे, पूर्वेकडनं तेलंगणा मार्गे मोठ्या टफलाईन ह्या काळामध्ये बनणार आहे, हा जर माहिती नसेल तर हे यूट्यूब चॅनलसुद्धा मी बंद करतो. हे पाच मार्चचा व्हिडिओ आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, हे जे काही कोणी दुकानं घेऊन बसलेत I am डीवाले, स्कायमेटवाले, यांना फक्त एवढं विचारा की शेतकऱ्यांनी सोयाबीन कधी काढायची, ही तारीख त्यांनी द्यायला लावायची. मी तर सांगितलं तुम्हाला अठ्ठावीसच्या पुढे मोकळीक आहे, पण तरीसुद्धा यांनी ती रिस्क घ्यायची शेतकऱ्यांना सोयाबीन कधी काढायची म्हणून. ठीक आहे, जय शिवराय, धन्यवाद. चला आता इथून पुढे ह्या लोकांकडे लक्ष द्यायचं नाही आपल्याला. तुमच्या काही कमेंट्स असतील तर कमेंटमध्ये मला सांगा की काय कुठली परिस्थिती आहे सध्या, कुठली अवस्था आहे, आज कुठे कुठे पाणी झालं आहे, याबद्दल मी सर्कल पण केलं होतं की आज जामखेड वगैरे भागामध्ये भरपूर पाणी झालं आहे, आणखीन काही भागामध्ये झालं आहे. जय शिवराय, धन्यवाद. भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये.